जळगाव जिल्ह्यातील 18 नगर परिषदसाठी 464 सदस्य निवडले जाणार आहेत. जिल्ह्यात 977 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यात एकूण 8,89,914 मतदान केंद्रे आहेत. या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाकडून सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी रविवारी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. सहायुक्त नगर परिषद जनार्दन पवार यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी घुगे म्हणाले की जिल्हा प्रशासनातर्फे निवडणुकांची तयारी पूर्ण झाली आहे. जिल्ह्यात 16 नगर परिषद व 2 नगरपंचायतींसाठी 8,89,914 मतदान हक्क बजावणार असून त्यात 4,38,938 स्त्री मतदान तर 4,50,893 पुरुष मतदारांचा समावेश आहे. तसेच जिल्ह्यात मतदार यादीमध्ये दुबारा 30,000 नावे आहेत. नगर परिषद भुसावळ, अमळनेर, चाळीसगाव, भडगाव, धरणगाव, सावदा, रावेर, चोपडा, जामनेर, पाचोरा, यावल, नाशिराबाद, वरणगाव, पारोळा, भडगाव, धरणगाव, सावदा, रावेर, एरंडोल, फैजपूर, शेंदुर्णी, मुक्ताईनगर जिल्ह्यात 6 प्रभागांमध्ये 4 मतदानाचा अधिकार. चोपडा, यावल, वरणगाव, धरणगाव, एरंडोल, फैजपूर या ठिकाणी प्रत्येक एका प्रभागात 3 सदस्य निवडून द्यायचे आहे. त्यामुळे जिल्ह्यातील या 6 प्रवर्गात नगरसेवक पदासाठी 3 तर नगराध्यक्ष पदासाठी 1 अशी 4 मते देण्याचा अधिकार मतदारांना मिळणार आहे. तर 34 प्रभागात 2 मत, 6 प्रभागमध्ये 3 मते देण्याचा अधिकार मतदारांना मिळणार आहे. एकूण नगर परिषद नगरपंचायत 18, एकूण सदस्य 464, 2 सदस्य. प्रभाग 20 6, 3 सदस्य. प्रभाग 6 एकूण महिला मतदार 4,38,938, एकूण पुरुष मतदार 4,50,893 तर 83. एकूण मतदार 8,89,914, मतदान केंद्रे 977 असून याची जिल्हाधिकारी रोहन घुगे तसेच कालावधी 10 ते 17 नोव्हेंबर दरम्यान सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत राहील. अंतिम उमेदवाराची यादी 26 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाईल आणि मतदान 2 डिसेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 5:30, सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत होईल. तर मतमोजणी व निकाल जाहीर 3 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.